पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. स्वच्छ आणि सुरक्षित मुंबईचा संकल्प असलेला ठाकरे युतीचा वचननामा आज प्रकाशित करण्यात आलेला आहे. ठाकरे बंधूंनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेत या निमित्ताने भाजप आणि शिंदे सेनेवरती जोरदार टीका केली. बिनविरोध निवडणुका झाल्या त्या ठिकाणी पुन्हा निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी मागणी यावेळी झाली. ठाकरेंचा वचननामा मराठी अस्मिता मुख्य मुद्दा. ठाकरेंचा वचननामा मराठी अस्मिता, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निलंबनाची मागणी, बिनविरोध जागी पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया राबवावी असे सगळे मुद्दे आजच्या दिवसाचा मुख्य मुद्दा ठरलेले आहेत. बघूया त्याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट.
ठाकरेंचा वचननामा मराठी अस्मिता मुख्य मुद्दा. भाजपा शिंदे शिवसेनेवर ठाकरे बंधूंचं टीकास्त्र. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या निलंबनाची मागणी. बिनविरोध जागी पुन्हा निवडणूक प्रक्रिया राबवा उद्धव ठाकरे. उद्धव आणि राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये ठाकरे युतीचा वचननामा प्रकाशित करण्यात आलाय. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं राज ठाकरे 20 वर्षांनी शिवसेना भवनात आले. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. 20 वर्षानंतर सुटून आल्यासारखं वाटतं असल्याची भावना यावेळी राज यांनी व्यक्त केली.
माझे मित्र संजय राऊत यांनी आत्ता वारंवार उल्लेख केला, 20 वर्षानंतर राज ठाकरे आले, 20 वर्षानंतर. मला खरं तर 20 वर्षानंतर सुटून आल्यासारखं वाटतंय. 20 वर्ष जेलमध्ये होते, आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. आज मी खूप वर्षानंतर शिवसेना भवनमध्ये आलो. मला नवीन शिवसेना भवन मी पहिल्यांदाच बघतोय.
आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच वचननाम्याचं प्रेझेंटेशन दिलं होतं, त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. वचननाम्यात स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित मुंबईचा संकल्प, मोकळ्या जागा आणि फुटपाथला प्राधान्य, उत्तम दर्जाच्या रस्त्यांची कंत्राटदाराकडून हमी, मुंबईमध्ये 700 चौरस फुटांपर्यंत मालमत्ता कर माफ, कचरा कर रद्द, पाण्याला दर स्थिर ठेवून मुंबईकरांना पाणी उपलब्ध करून देणार, खिशाला परवडणारा बेस्ट प्रवास, महापालिकेच्या शाळा बिल्डरांच्या घशात जाऊ देणार नाही, 10वी नंतर महापालिका शाळेत 12वी पर्यंत ज्युनियर कॉलेज, मुंबईतील सार्वजनिक शाळांचा दर्जा अत्याधुनिक करणार, शाळेमध्ये बोलतो मराठी डिजिटल उपक्रम सुरू करणार, तरुणांसाठी बाळासाहेब ठाकरे स्वयंरोजगार अर्थसहाय्य योजना, घरकाम करणाऱ्या महिलांना दर महिना 1500 रुपये स्वाभिमान निधी, कोळी महिलांसाठी 10 रुपयात जेवण आणि नाश्ता, नोकरदार पालक तसंच कष्टकरी महिलांच्या मुलांसाठी पाळणाघरं, मुंबई महापालिकेतील अत्यावश्यक रिक्त पदं भरणार, मुंबईचं सुपर स्पेशालिस्ट कॅन्सर रुग्णालय. या वचननाम्यावर फारसं भाष्य न करता ठाकरे बंधूंनी सत्ताधारी भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेवर टीकास्त्र सोडलंय. देशात झुंडशाही सुरू असल्याचं सांगत उमेदवार पळवापळवी करण्यात येत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय. ज्या ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्या त्या ठिकाणी पुन्हा निवडणूक प्रक्रिया राबवण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. तर राज ठाकरेंनी सत्ताधारी चुकीचा पायंडा पाडत असल्याची टीका केली आहे.
जिथे जिथे बिनविरोध निवडणुका झाल्यात. हे मला असं वाटतं निवडणूक आयोगाचं थोडंसं नाटक आहे की त्यांचा निकाल त्यांनी राखून ठेवलेला आहे. शेवटी ते त्यांच्याच वळचणीला जाणार आणि ते जाहीर करणार, पण तिथल्या मतदारांना मतदानापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. निकाल नुसते थांबवून ठेवू नका, तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द ठरवून तिथे पुनर्निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत, तर तुम्ही लोकशाहीचे रक्षक आहात, नाहीतर तुम्ही म्हणजे निवडणूक आयुक्तांना म्हणतोय की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात, हा जनतेमध्ये एक समज तुमच्याबद्दल होईल, तो होऊ देऊ नका.
एका गोष्टीची मला असं वाटतं मी आठवण करून देणं खूप गरजेचं आहे आणि की अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिम बंगालमध्ये झालं होतं. त्या गोष्टींबद्दल कोर्टामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय जनता पक्ष गेला होता, कळलं का? आता त्या पक्षाचं आत्ताच्या या महाराष्ट्रातल्या गोष्टींबद्दलचं काय म्हणणं आहे हे एकदा तरी सांगावं. ह्या सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नाही आहे. उद्या जेव्हा तुम्ही जाल आणि तुम्ही जे पायंडे पाडून ठेवलेले आहेत त्याच्या दामदुपटीने ज्या वेळेला पुढे सुरू होईल त्यावेळेला कोणाकडे तक्रार करू नका.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पदाचा गैरवापर केल्याची टीका करत त्यांच्या निलंबनाची मागणीही उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
राहुल नार्वेकर, मी मुद्दामून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात, त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो. सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि तिथले आमदार आहेत. एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय, त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय. माझं तर मत आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे.
मुंबईतील मराठी माणूस, मराठी अस्मिता हा ठाकरे युतीचा प्रमुख मुद्दा असेल हे या निमित्तानं स्पष्ट झालंय. मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात आलंय. या मुद्द्यावर ठाकरे बंधूंचा प्रचार होणार असं दिसतंय. वचननाम्यावर सोमवारपासून ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभा होणार आहेत. त्यात ते सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करतील असं दिसतंय. Bureau report, Pudhari news, Mumbai.